नमस्कार, मी किरण, Global Maharastra 24 न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अंतर्गत विभाग क्रमांक 4 उलवे नोड या विभाग शाखेच्या माध्यमातून आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या 3 महिन्याच्या कालावधीकरिता वर्षावास मालिकेचं आयोजन करण्यात आलंय. वर्षावास मालिकेतील पुष्प 11वे रविवार दिनांक 15/9/2024 रोजी सकाळी 11 वाजता कोपरगाव बुद्धविहारात या शाखेच्या महिला सचिवा आयुनी शीतलताई यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन आणि बौद्ध संस्कार विधीने करण्यात आली. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाखेच्या महिला उपाध्यक्षा आयुनी मनीषाताई अहिरे करत असताना शाखेचे अध्यक्ष संतोष खंडागळे यांनी आलेल्या पाहुण्यांचे, मान्यवरांचे, उपस्थितांचे स्वागत करून कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक ॲडव्होकेट दीपक कांबळे यांनी आजच्या कार्यक्रमाचा नियोजित विषय म्हणजे बौद्ध धम्माची खास वैशिष्ट्ये याविषयी अभ्यासवृत्तीने अनेक मार्मिक दाखले देऊन सोप्या पद्धतीने सहज समजेल अशा रीतीने उपस्थितांना याविषयी माहिती करून दिली. कार्यक्रमास अल्पोहार दान देणारे व बौद्ध संस्कार विधीचे मानकरी आशा आढाव आणि परिवार, रत्ना पारगावकर, आतुनी विद्या कांबळे परिवार यांना आशीर्वाद गाथेच्या माध्यमातून त्यांच्याप्रती व त्यांच्या कुटुंबाप्रती उपस्थितांकडून मंगल कामना व्यक्त करण्यात आली. तसेच आलेल्या पाहुण्यांचे व उपस्थितांचे आभाराचे गोड काम विभाग शाखेचे कोषाध्यक्ष धनंजय कांबळे यांनी केले व शरणोत्तर घेऊन कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली. कार्यक्रमात मोठ्या संख्येने बुद्धवचने ऐकण्यासाठी बौद्धजन उपस्थित होते. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल महिला कमिटी संरक्षण सचिवा अश्विनी वावळे, बौद्धाचार्य सदाशिव कांबळे, बौद्धाचार्य विजय हाबळे, बौद्धाचार्य अशोक कांबळे, प्रचार प्रसार पर्यटन उपाध्यक्ष छगन वावले, वॉर्ड शाखा अध्यक्ष राजेंद्र साळवे, सरचिटणीस चंद्रकांत अहिरे, संरक्षण उपाध्यक्ष पोपटराव कांबळे, संरक्षण सचिव अरविंद खरात, प्रसार प्रचार पर्यटन उपाध्यक्ष चंद्रकांत कदम, कर्तव्यपर समता सैनिक दलाचे सिद्धार्थ खिल्लारे, प्रवीण नरवाडे, आशिष वाव्हळे, वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे महिला उपाध्यक्ष नयना धानके, वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे कोषाध्यक्ष सतीश वाघमारे, बहुजन बौद्ध बांधव सामाजिक संस्था उलवे अध्यक्ष अशोक जाधव साहेब, BT Kamble, Nana Khandagale, Bharat Avsarmal, Ambadas Nikalje, Sachin Jadhav, Dinesh Dhande, Satish Bansode, Kishor Kamble, Vijay Dhawase, Kiran Shinde, CV Mane, Mahendra Jadhav, Laxman Kasbe, Rajendra Gambhire, Atul Adhav, जयवंत कर्डक, आयुनी सुनीता कांबळे, धनश्री खरात, सरस्वती कांबळे, अपेक्षा जाधव, प्रमिला जाधव, आशा खरात, नम्रता साळवे, भाग्यश्री खिल्लारे, रेश्मा सिंग, सुषमा ढाले, शकुंतला साळवे, योगिनी गांगुर्डे, शांता भगत, अंजली भगत, उज्ज्वला सोनारे, प्रज्ञा हदिमनी, सुप्रिया कांबळे, विद्या कांबळे, रत्ना पारगावकर, गुलाब खंडागळे तसेच जयेश गांगुर्डे, आरुष सोनारे, सम्राट खिल्लारे, सार्थक खिल्लारे, सम्यक खिल्लारे, आयुष खिल्लारे, यश खिल्लारे, अन्वी खंडागळे, भूमी खिल्लारे, अद्विका नरवाडे इत्यादी पदाधिकारी व उपासक उपासिका बाल बालिका उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट चंद्रकांत अहिरेसह Global Maharashtra 24 news, Ulwe, Panvel, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा. पाहत रहा Global Maharashtra 24 news. धन्यवाद.
सविनय जय भीम. कार्यक्रम छोटा असो या मोठा, कार्यक्रमाला अध्यक्षांची आवश्यकता असते. मी शाखेच्या सचिवा आदरणीय नरवाडेताई यांना मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी विनंती करते.
हे पण पूर्ण
आताच आलेल्या अध्यक्षपदाचे पुष्प माझं सर्वप्रथम अनुमोदन देत आहे.
शांततेचा मार्ग देणारे तथागत गौतम बुद्ध, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हाचे मुक्तिदाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांच्या स्मृतीस माझे त्रिवार अभिवादन. तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा यांच्या तृतीय राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलद गतीने चाललेल्या धम्मकार्यास माझा सविनय जय भीम. इथे उपस्थित असलेल्या सर्वांनाही माझा सर्व जय भीम. आणि मी आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माझी निवड केली त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद करते आणि हा कार्यक्रम असा सुरळीत चालत राहावा ही मी सर्वांना विनंती करते.
ताई नरवाडे यांना मी विनंती करते की आपण दीप प्रज्वलित.
या जय भीम.
तसेच सन्माननीय अतुल आढाव यांना मी विनंती करते की आपण अगरबत्ती प्रज्वलित करावी.
सारखं 11वं पुष्प संपत आहे. या ठिकाणी धार्मिक विधी पार पाडण्यासाठी मला संबोधण्यात आलेलं आहे, तरी आपण सर्वांनी माझ्याबरोबर सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं आहे. त्यानंतर बुद्ध पूजा, भीमस्तवन आणि भीमस्तुती आपण घेणार आहोत. सर्वांनी हात जोडून सार्वजनिक त्रिशरण पंचशील. पंचम प्रणाम. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि, Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Buddha पूजा.
क्रांतिकारी जय भीम. अखंड विश्वाला प्रज्ञाशील आणि करुणेचा महामार्ग देणारी तथागत भगवान गौतम बुद्ध, तुमच्या आमच्या मेंदूचे उद्धार करते, ज्यांचा आपल्या घासावर आणि श्वासावर अधिकार आहे, ते भारतीय घटनेचे एकमेव निर्माते महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांच्या हित आणि सुखाकरिता ज्या सर्व महात्म्यांना आपल्या प्राणाची आहुती दिली, त्या सर्व महात्म्यांच्या क्रांतिकारी विचारांना आणि पवित्र स्मृतीस त्रिवार वंदन. उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं पाहिलं तर वर्षावासाचा कार्यक्रम हा 84,000 बुद्ध वचनाचा आपण ग्रहण करण्याचा कार्यक्रम आहे. आषाढ पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत या भारतातच नव्हे ते भारताच्या बाहेर सुद्धा धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून या चार पौर्णिमेचं महत्व ओळखून धम्माचा प्रचार आणि प्रसाराकरिता हा वर्षावासाचा कार्यक्रम सुरू आहे. आणि तशाच प्रकारे उलवे नोडमध्ये भारतीय बौद्ध महासभा प्रभाग क्रमांक 4 उलवे नोड यांचे अध्यक्ष आमचे मित्र, ज्यांच्याकडे बघून आम्हाला ऊर्जा येते, खरोखरच काम कसं असावं, धम्माचं काम अविरतपणे कसं चालावं हे सन्माननीय खंडागळे साहेब यांच्याकडून शिकावं. आणि म्हणून खंडागळे साहेब यांच्या आधिपत्यात हा अश्वरथ गतीने चाललेला आहे. मी बहुजन बौद्ध बांधव सामाजिक संस्था उलवे नोड या संघटनेचा एक सभासद, एक पदाधिकारी आहे. खरं पाहिलं तर गेले 2 वर्षापूर्वी भारतीय बौद्ध महासभा खंडागळे साहेब त्यांचं पूर्ण युनिट आणि बहुजन बौद्ध बांधव सामाजिक संस्था उलवे नोड या दोन्ही संघटनेच्या विद्यमाने धार्मिक, सामाजिक आणि राजकीय अशा तिन्ही विषयावर दोन्ही संघटनेने एकत्र येऊन कामकाज करावं असा अजेंडा आपण तयार केला होता. परंतु काही गोष्टीला वेळ असतो, विलंब असतो आणि काही गोष्टी मनात घर धरून बसतात आणि त्याच्यामुळे सामाजिक, धार्मिक आणि राजकीय अशा तिन्ही गोष्टी आपण करत असताना त्याला खीळ बसतो. मी प्रामुख्याने सांगतो, असं अभिवचन दिलं असताना काही धार्मिक सामाजिक गोष्टी करत असताना त्याला खीळ का बसते, तर प्रत्येकाचा युगो हा जागा होतो आणि त्याला खीळ बसते. परंतु भारतीय बौद्ध महासभा केवळ उलव्यापुरतीच मर्यादित, अख्ख्या भारतामध्ये यांचं जे काम आहे, वर्षाचा जो अजेंडा आहे तो मी जवळून पाहिलेला आहे. जरी इतर संघटनेमध्ये आम्ही वळवळ करत असलो तरी ही जी चळवळ आहे ही आम्ही जवळून पाहिलेली आहे. आणि त्यांचा जो वर्षभराचा अजेंडा आहे धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे, धार्मिक, सामाजिक आणि राजकीय आणि सांस्कृतिक या विषयाचं गांभीर्य ओळखून समाजाच्या सर्वांगीण गुणाची विकासाची उन्नती करणे हे या संघटनेचं आद्य कर्तव्य आहे आणि त्याप्रमाणे ही संघटना करत असते आणि इतर संघटना त्याला मदत करत असतात. खरं पाहिलं तर कांबळे साहेब आपण या
च बुद्धा अतीताच एच बुद्धा अनागता पचुपन्नाच ये बुद्धा अहं वन्दामि सर्वदा. एच धम्मा अतीताच एच धम्मा अनागता पचुपन्नाच ये धम्मा अहं वन्दामि सर्वदा. एच संघा अतीताच एच संघा अनागता पशुपन्नाच ये संघा अहं वन्दामि सर्वदा. विषयाला सुरुवात करत आहे.
न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभावाबरोबरच प्रज्ञाशील समाधी या आर्य अष्टांगिक मार्गाद्वारे विश्व कल्याणाचा मध्यम मार्ग देणारे जगदमान्य, जगदवंदनीय, जगद्गुरु, विश्व शांतिदूत, करुणेचा सागर भगवान गौतम बुद्ध. हजारो वर्षापासून गुलामगिरीच्या श्रृंखलेत जकडलेल्या शोषित पीडित जनतेचे मुक्तिदाते, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, बौद्ध धम्माचे पुनर्जीवक, सर्व शास्त्रामध्ये दिग्विजय ठरलेले जागतिक कीर्तीचे प्रकांड पंडित परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न प्रज्ञासूर्य महामानव विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना कोटी कोटी वंदन करतो. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. अशी विद्येची महती सांगणारे भारतातील सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीचे प्रणेते, महान समाज सुधारक परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तिसरे महान गुरु व बहुजन समाजाचे नायक क्रांतिबा ज्योतिबा फुले. सामाजिक लोकशाहीच्या आधारस्तंभाने ज्यांनी परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परदेशात शिक्षण घेत असताना जे आर्थिक सहाय्य केले, त्यांच्या मूक नायक या पाक्षिकाला सुद्धा आर्थिक सहाय्य केले, असे बहुजनांचे कैवारी म्हणजे राजश्री छत्रपती शाहू महाराज, महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, थोर पराक्रमी, नीतिमत्तेचे पालन करणारे जनतेचे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज. जत्रा में पत्थर बिठाया, तीरथ बनाया पानी, दुनिया बडी दीवानी भाई पैसों की सुल्तानी. निर्जीव दगडाच्या देवापुढे आपल्या श्रमातून, आपल्या कष्टातून मिळालेल्या पैशाची उधळपट्टी करणाऱ्या अडाणी, अज्ञानी व अंधश्रद्धाळू लोकांवर विज्ञानाचा प्रहार करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दुसरे महान गुरु संतश्रेष्ठ कबीर. तसेच आपल्या कीर्तनाद्वारे समाज प्रबोधनाचे कार्य करीत असताना समाजाला स्वच्छतेचे तसेच शिक्षणाचे महत्त्व सांगणारे आणि त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हितचिंतक राष्ट्रीय संत गाडगेबाबा या महामानवांना त्रिवार वंदन करतो. माता महामाया, माता महाप्रजापती गौतमी, माता यशोधरा, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ या आदर्श श्री रत्ना नायकांच्या उज्ज्वल अशा कर्तृत्वाला, त्यागाला आणि निष्ठेला सुद्धा मी त्रिवार वंदन करतो. आजचा हा कार्यक्रम सालाबादाप्रमाणे संपूर्ण भारत देशातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये हा आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा असा हा वर्षावासाच्या कालावधीचा कार्यक्रम होत आहे. त्यात आजचा हा कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभा अर्थात बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या प्रचार प्रसार माध्यमातून भारतामध्ये होत आहे. त्या बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे फाउंडर चेअरमन परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दुसरे राष्ट्रीय अध्यक्ष चैत्यभूमीचे शिल्पकार बौद्धाचार्यांचे जनक माजी श्रामणेर पंडित काश्यप तथा सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर, संस्थेच्या विद्यमान राष्ट्रीय संरक्षक महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर, संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे सुद्धा अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय भीमाचे तपस्सनीन भासती वा करोती वा ततो न सुख मनवती छाया दान पाहिनी. आणि मनोपुब्बा धम्मा मनोसेठा मनोमया मनसाचेत पदुसेन भासती वा करोती वा ततो न दुःख मनवती चक्कवती पदा. हा पालीमध्ये जो उपदेश केलेला आहे त्याचा असा अर्थ आहे मराठीमध्ये की जर माणसाचं मन स्वच्छ असेल, पवित्र असेल, शुद्ध असेल तर त्या स्वच्छ पवित्र शुद्ध अशा मनातून शुद्ध विचार येतात. शुद्ध विचार आल्यानंतर आपण चांगल्या रीतीनं कार्य करू शकतो आणि कार्य चांगलं केल्यानंतर आणि त्यानंतर महात्मा फुले आले, नंतर फ्रेंच क्रांती झाली, नंतर युनोमध्ये समतेचा ठराव पास केला आणि समता प्रस्थापित करण्यासाठी परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927 साली महाडचा सत्याग्रह केलेला आहे. हे समतेचं वैशिष्ट्य आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय. आणि हाच धागा पकडून बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशाची घटना मानवतेच्या सोनेरी धाग्यामध्ये गुंफलेली आहे. काय सांगितलेलं आहे बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये? ते सगळं भगवान गौतम बुद्धाची तत्व आहे. काय आत्मा नावाची कोणतीही चीज आपल्या शरीरामध्ये नाही, काल्पनिक म्हणजे गोष्ट रचलेली आहे लोकांच्या भावना. आत्मा नावाची कोणतीही गोष्ट नाही, कारण हा जो आहे त्या बौद्ध धर्मामध्ये आत्म्याला स्थान नाही, अनित्य आहे. आणि आत्मा म्हणजे जगातील वैज्ञानिकांनी शोध लावलेला आहे, मोठ्या मोठ्या डॉक्टरांनी शोध लावलेला आहे, पण आत्मा नावाची चीज आपल्या शरीरात नाही. आपलं शरीर हे चार घटकांना बनलेलं आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू. भगवान गौतम बुद्धांनी सांगितले, ज्या वेळेला माणसाचा मृत्यू होतो त्यावेळेला त्या ह्यामधील एकही घटक जर आपल्याकडून गेला तर आपला मृत्यू होतो. आणि हे सर्व त्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये मिसळतात, त्या पंचस्कंधामध्ये विलीन होतात आणि आत्मा नावाची चीज आपल्या शरीरात नाही. आणि उगाचच आपण आत्मा आत्मा आहे म्हणून म्हणायचं नाही. आत्मा नाही तर पुनर्जन्म सुद्धा नाही.
हे भगवान गौतम बुद्धांनी सांगितले आहे. अनित्य, अनात्मा आणि दुःख. आणि जगामध्ये दुःख आहे. भगवान गौतम बुद्धाच्या धम्मात सांगितले जगामध्ये दुःख आहे. दुःख कशामुळे होतं?
धर्माला अस्तित्व नाही असा हा बौद्ध धर्म. अनेक उदाहरणे देऊन आपण त्यांची वैशिष्ट्ये आम्हाला समजून सांगितले. आपले पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. यापुढे शाखेच्या प्रथेप्रमाणे जी व्यक्ती आपल्याला सढळ हाताने दान देते, मग ते दान आर्थिक दान असू किंवा अन्नदान असू, आजचे अल्पोपहार दाते आशा आढाव ताई यांचे कुटुंब यांना आज आपण आशीर्वाद दातेच्या माध्यमातून त्यांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करणार आहोत. तर सर्वांनी महापुरुषाच्या प्रतिमेसमोर आसनस्थ व्हावे ही मी आपणास विनंती करते. आणि तसेच बौद्धाचारी हाबळे सर यांना मी विनंती करते की आपण आशीर्वाद गाथा संपन्न करावी.
तुह्यं समनुमोदित्वा चीरं रक्खन्तु गौरवन्ति. भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बसङ्घानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. इदं सत्यं गुह्यं खिप्पमेव समिज्झतु. सब्बे पूरेन्तु चित्तसङ्कप्पा चन्दो पन्नरसो यथा. आयुरारोग्य संपत्ति सग्ग संपत्ति एव च ततो निब्बान संपत्ति इमिना ते समिज्झतु. मनसा.
अखंड विश्वाला शाश्वतीचा मार्ग देणारे तथागत गौतम बुद्ध, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हाचे मुक्तिदाते भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतीस माझे त्रिवार अभिवादन. तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलद गतीने चाललेल्या धम्मकार्यास माझा सविनय जय भीम. आज आपल्याला मार्गदर्शन कांबळे सर, ॲडव्होकेट कांबळे सर यांनी केलं. ते विषय म्हणजे बौद्ध धम्मांची वैशिष्ट्ये. धम्म आपल्याला जे सांगतो ते इथे सर्व उपासक उपासिका सर्व याने नियमित आपल्या रोजच्या जीवनात पालन करत आहे असे मला दिसून येते. आज दर रविवारी आपला कार्यक्रम इथे पार पडतो आणि इथे जे धम्मात सांगितले आणि आपल्या बाबासाहेबांनी जे आपल्याला घटनेत सुद्धा लिहून दिले की तुम्ही प्रत्येक व्यक्तीला समानतेच्या नजरेने बघायचे आणि त्यांना समान अधिकार आहे, त्याला बोलण्याचा, त्याला शिक्षणाचा प्रत्येक अधिकार त्यांनी आपल्याला लिहून दिला आणि तो गौतम बुद्धाने आपल्याला धम्मात सुद्धा सांगितलेला आहे. त्यानंतर बाबासाहेबांनी स्त्री समानतेचा अधिकार सांगितलं, गुरु शिष्यांचा त्यांनी जे उदाहरण दिलं त्यांचं आणि कांबळे सरांचं जे नातं आहे गुरु शिष्यांचं, आज त्या गुरु शिष्यांच्या नात्यामुळं आज ते आपल्या कार्यक्रमाला मार्गदर्शन करत आहे आणि त्यांचे गुरु ते त्यांचं प्रवचन ऐकत होते. तर खरंच खूप असं खूप छान नातं इथे दिसून आलं या कार्यक्रमात. आणि त्यानंतर अजून एक म्हणजे मी सुद्धा इथे एक साधारण उपासिका म्हणूनच इथे यायची आणि त्यानंतर मला संस्थेने जे सचिवा म्हणून पद दिलं त्या पदेच्या माध्यमातून मला आज इथे जे आपले अध्यक्ष आधी होते गांगुडे साहेब, ते इथे काही कारणास्तव नसल्यामुळे आज मला जे अध्यक्षाचं स्थान मिळालं, तर धन्यवाद मी सर्व पदाधिकाऱ्यांना ते अध्यक्ष मला दिलं आणि साहेबांना पण, ते आमचे गुरुच आहेत आणि मला पण ते आज इथे बसून ते माझ्या तिकडे समोर माझं बोलणं जे आज ऐकत आहे, तर हा एक क्षण पण खूप अविस्मरणीय झालेला आहे. तर त्यानंतर आपल्या जे विहारात सर्व येतात, स्त्री समानतेचा जो सरांनी तुम्ही मुद्दा मांडला, तर खरंच विहारात प्रत्येक जण आमच्या ते पालन करते. इथे प्रत्येक स्त्री आपल्या जे हे आहेत मिस्टर त्यांच्या खांद्याला खांदा लावून इथे काम करते आणि भारतीय बहुजन बांधव या संस्थेत सुद्धा महिला काम करत आहे, भारतीय बौद्ध महासभा या संस्थेत सुद्धा महिला काम करत आहे, त्यानंतर वंचित बहुजन आघाडी या संस्थेत सुद्धा आमच्या महिला काम करत आहे. या तिन्ही संस्था ज्या महिलेला समानतेचा हक्क घेऊन सोबत चालत आहे त्यांना खूप, जे त्यांचे अध्यक्ष आहे संस्थेचे, त्यांना खूप खूप माझं धन्यवाद. आणि असे
अखंड विश्वाला शांततेचा महामार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, तुम्हा आम्हा सर्वांचे मुक्तीदाते, मार्गदाते आणि ज्यांनी आपल्याला अंधारातून उचलून प्रकाशाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी आपल्याला शिक्षण नावाचा हत्यार आपल्या हातामध्ये दिलेला आहे. तसेच आपण जे आपल्याला माणूस म्हणून जगण्याची आणि माणूस म्हणून वागण्याची एक जी जुन्या काळामध्ये जे आपल्याला अधिकार नव्हते, हक्क नव्हते, ते हक्क आणि अधिकार आपल्याला मिळवून दिले आणि भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून ते अधोरेखित करून ते सर्वानुमत सर्वश्रुत केलेले आहेत. असे आपले भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे पंचांग प्रणाम.
माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र विचारांना आणि त्यागांना की ज्यांनी आपली मुलं कशी असावी, कशा आपल्या मुलांनी हा देश घडवावा आणि या देशातील प्रत्येक स्त्री पुरुष यांना आपण एका आदराच्या नजरेने पाहावे हे आपल्या मुलांना शिकवले आणि त्याचबरोबर संपूर्ण समाजाला शिकवण्याची धुरा आपल्या खांद्यावर पेलली, त्या महामातांना माझे त्रिवार अभिवादन. आपली तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलद गतीने तीव्र वेगाने चाललेल्या धर्मकार्यास माझा सविनय जय भीम. आज आपण इथे सर्वजण वर्षावास मालिकेचे 11वे पुष्प गुंफण्यासाठी जमलेलो आहोत आणि अचानक आमचे नियोजित विषयावर येणारे होते सर, त्यांना.